आपण जिथे जाणार आहे तिथे थंडी असेल, बर्फ असेल का ऊन असेल, I have no idea, कारण की तिथे वेदर फार चेंज होत राहतं. माझी नेल अपॉइंटमेंट जस्ट झाली आणि यावेळेस मी एकदम वेगळ्या टाईपचे नेल्स केलेले आहेत.
What did you get? I got sprinkles.
Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आता सुट्ट्या चालू आहेत क्रिसमसच्या दरम्यान, इथे भरपूर साऱ्या सुट्ट्या पण असतात आणि मध्ये मध्ये ऑफिस पण असतं. मुलांना तर म्हणजे दोन आठवडे सलग सुट्ट्या असतात इथे, विंटर व्हेकेशन म्हणतात. आणि ऑफिसला मात्र सलग सुट्ट्या नसतात, मध्ये मध्ये काही काही दिवस ऑफिस असतं आणि काही काही दिवस सुट्ट्या. तर आज ॲक्च्युली ऑफिसचा दिवस आहे, पण वर्क फ्रॉम होम करतायत चेतन, कारण की सुश्रुत पण आलेला आहे. आणि हा जो लास्ट टू वीक्स असतात ना हॉलिडे सीझन, त्यावेळेस सगळेच जण आपल्या फॅमिलीला भेटायला जातात. सो ऑफिसमध्ये जास्त कोणी नसतं आणि काम पण तसं थोडंसं स्लो असतं इथे त्या दरम्यान, आणि मग त्यामुळे लोकंसुद्धा वर्क फ्रॉम होम जास्त प्रेफर करतात. तर त्यामुळे घरामध्ये फुल मस्ती चालू आहे. त्याच्यामध्ये सियाना शौर्यचे फ्रेंड्स पण आलेले आहेत प्लेडेटसाठी, तर त्यांचाही कदाचित तुम्हाला आवाज येत असेल. पण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, सुश्रुतचा एकदम अचानक प्लॅन ठरला इकडे येण्याचा सॅन डिएगोचा. काही दिवसांपूर्वी, एक दोन चार दिवसांपूर्वीच आम्ही फोनवरती बोलत होतो. तर मी त्याला म्हणलं की काय प्लॅन आहे तुझा वगैरे असं तसं. तर तो म्हणला असं प्लॅन ॲज सच काही नाही आहे, सुट्टीच्या दरम्यान तर मी इथे एकटाच असेन, कारण की बाकीचे फ्रेंड्स त्यांच्या फॅमिलीला म्हणजे भेटायला चाललेले आहेत. तर म्हणलं मग तू का थांबतोय, तू पण ये इकडे असं. तर मग तो म्हणला बघतो विमानाचं तिकीट कसं मिळतंय काय. मग त्यांनी चेक केलं तर थोडंसं तसं महागच पडलं, पण मी म्हणलं की एकटं तिथे राहण्यापेक्षा इथे ये, आपण सगळे सोबत राहू आणि जेवढे दिवस काय ऑफिस वगैरे असेल तर तू इथून पण काम करू शकतो वर्क फ्रॉम होम. सो कसं बसं मी त्याला कन्व्हिन्स केलं की ये ये ये. शेवटी बहिणीचं एक असतंच ना की मला तर वाटतंच त्यांनी सारखं इथे यावं, आणि तिथे मायनस टेम्परेचरमध्ये राहण्यापेक्षा कधीही इथे बेटर आहे. सो त्यामुळे आता आम्ही पण सगळे फॅमिली एकत्र आहोत, तर छान मजा येते, छान वाटतंय. आणि तो येणार म्हणल्यावर मग आम्ही नंतर काय करूया, आता तो पण येतोय तर आपण काहीतरी प्लॅन करूया असं म्हणत म्हणत आम्ही सुद्धा वेगवेगळे प्लॅन्स केले आणि आम्ही जाणार आहोत आता ट्रिपला, आणि ती असणार आहे आपली रोड ट्रिप, कारण की एकदम आयत्या वेळेस आम्ही ठरवलं, त्यामुळे विमानाची तिकीटं वगैरे एवढं मिळणं पॉसिबलच नव्हतं. सो म्हणलं चला सुट्ट्या आहेत तर आपण रोड ट्रिपच करू, आणि कुठे जाणार आहोत काय हे सगळं तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच आहात. आज मला बॅग्स वगैरे पॅक करून घ्यायच्या आहेत, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. थोडीफार रोड ट्रिपची काय तयारी असते आणि जनरली आम्ही काय करतो तयारी, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. या दोघी इथे बसल्यात आणि हिचं जे आहे ते ओरिओजवाला आहे, ती घरून येताना घेऊन आली आहे.
Is as small as this picture of mine. Actually, yours.
आणि सियाना अँड सियानाचं जे आहे ते किसेसवालं आहे. तर दोघी जणी आता बनवणार आहेत, पण दोन्ही सुद्धा असे what is this girls, do you want tell?
Gingerbread houses.
Gingerbread houses?
Oh, can I talk?
Yeah, you can.
Yeah, you can talk. Just don't look.
Yeah.
Okay.
<laughs> Open, open. Let me see what's inside.
I got cream.
I got cream.
She got.
I,
Oh, I got mini ones. Aww.
what did you get?
I got sprinkles.
Can I look at you? <laughs>
Yeah. Oh, look at this.
This is what you're supposed to look like.
Aww.
Little dots. <laughs>
Yeah, it's for the door handle.
Oh.
तर आता त्यांनी स्टार्ट केलं ते करायला. आणि मला आठवतं की आपल्याकडे म्हणजे माझ्या लहानपणी वगैरे आम्ही असं चॉकलेटचा बंगला गाणं ते किती फेमस होतं. तर इथे क्रिसमसला हे जिंजरब्रेड हाऊसेस बनवतात आणि ज्याच्यावरती म्हणजे ते बनलेले असतात बिस्किटपासनं त्याचं म्हणजे घराचं सगळ्या रूफ म्हणा, भिंती किंवा हे सगळं, आणि त्याच्यावरती डेकोरेशन करायचं असतं क्रीम आणि कॅन्डीजनी. सियाना एकदम थिन कट कर.
We start putting on the cream?
अहा. आणि ती म्हणजे भारतीय नाही आहे, इथली आहे, तर त्यामुळं मग ती इंग्लिशमध्येच बोलते वगैरे. ऑल्सो शौर्यासाठी पण मी आणलं होतं आणि नेमकं त्याचा बॉक्स कुठे ते सापडत नाहीये, म्हणून आता चेतन हेल्प करताय शोधायला आणि मग शौर्य पण करेल. सो तिघांचे तीन वेगळे वेगळे आहेत. Easy four steps. Okay,
Hey!
wait, like this, like this, and then
Now I'm washing my hands.
खालचं ड्राय होऊ दे ना बाहेर.
नाही, it's not able to take the like weight.
Wait. पडद्याला.
Oreo आहे, Oreo.
I think it is upstairs. Let me check in mama dad room.
Uh,
Come.
okay, then we'll try this.
मुलींना हेल्प केली थोडीशी हे बनवण्यासाठी, स्ट्रक्चर बनवण्यासाठी. आणि ते डेकोरेशनचा जो पार्ट आहे ते त्यांचं त्यांचं बनवतात. एकदा का फायनल रेडी झाले की मी तुम्हाला पण दाखवेन की कसे दिसतात ते. आणि मी आता असं स्नॅकिंग, थोडंसं भूक लागली होती, सो मी आता हे प्रोटीन बार खाते.
सियानाच्या फ्रेंडची आई आली घ्यायला तिला, सो ती गेली आत्ता जस्ट. आणि हे सियानाचं आहे लिटल जिंजर ब्रेड हाऊस आणि लाईट्स वगैरे लावलेले आहेत आणि असं छान डेकोरेशन केलंय. आणि शौर्यचं जिंजर ब्रेड हाऊस आम्हाला सापडलंच नाही, हो ना सियाना?
नाही सापडले.
आता कुठे शोधायचं, कुठे ठेवलं असेल? टॉईजमध्ये वगैरे ठेवलंय का?
The room.
बघावं लागेल टॉय रूममध्ये.
हो.
आता मी आलेली आहे बाहेर आणि बाहेर म्हणजे म्हणलं नेल्स करूया छान, कारण की ट्रिपला पण जायचं आहे आणि विंटर मंथ आहे, हॉलिडे सीझन आहे, माझा बर्थडे मंथ आहे, सो सगळ्याच गोष्टी आहेत. तर म्हणून मग म्हणलं की छान नेल्स करूया. तर माझ्या नेहमीच्या नेल सलॉनमध्ये आलेली आहे आणि यावेळेस काहीतरी वेगळं करायचा प्लॅन करते नेल्समध्ये. अजून काय करायचं ते ठरवलं नाही आहे, पण हॉलिडे सीझनचंच रिलेटेड असं काहीतरी करेन. पर्स चेंज केली मी, तर त्या वस्तू इकडच्या तिकडे झाल्या थोड्याशा, म्हणून मग सगळं सेट करून घेते आणि मग जाते. तशी पाच मिनिटं आहेत माझ्याकडे आणि नेहमी मी काय करते की ऑनलाईन बघून ठेवते की मला कशा प्रकारचे नेल्स करायचे आहेत वगैरे. ह्यावेळेस पण मला खूप कमी वेळ मिळाला गोष्टी सर्च करायला, सो जास्त काही मी बघितलेलं नाहीये, पण थोडीफार आयडिया आहे. नेहमी मी स्क्वेअर शेप ठेवते, यावेळेस मी वेगळा शेप ठेवायचा प्लॅन करते. सॉरी, मल्टीटास्किंग करते थोडंसं, इथे काय काय गोष्टी शोधता शोधता बोलतेय, पण या यावेळेस मी अल्मंड शेपचे नेल्स करणार आहे. सो कसे होतात ते पण मी तुम्हाला दाखवते. चलो, माझी नेल अपॉइंटमेंट जस्ट झाली आणि यावेळेस मी एकदम वेगळ्या टाईपचे नेल्स केलेले आहेत, अशावाले केलेले आहेत क्रोम नेल्स. आणि याचा मी फोटो स्क्रीनशॉट काढून नेला होता. जसं मी म्हटलं जातानाच की मला जास्त काही शोधाशोध करायला वेळ मिळालाच नव्हता, सो जेवढा एखादा फोटो होता तोच मी तिला दाखवला आणि म्हणलं की यावेळेस मला क्रोम नेल्स करायचे आहेत. तर ती म्हणली हो असेच्या असे मी करू शकते एक्झॅक्टली. तर मी म्हणलं चालेल मग हेच करूया, मग जास्त मी काय परत चेंज करत नाही असं म्हणलं तिला. सो तेच नेल्स केले आणि I hope की तुम्हाला दिसत असतील. तर कॅमेरामध्ये एकदम वेगळे दिसतात ऍक्च्युली, आणि असे बघायला गेले तर वेगळे दिसतात, उन्हामध्ये परत वेगळे दिसतात आणि सावलीमध्ये वेगळे दिसतात. तर हे असे केलेत आणि आल्मंड शेप केलेला आहे नखाचा. आणि असे दाखवायला गेलं तर फारच ते असे झँकी पँकी वाटतात, पण नॉर्मल असं काही काम करताना वगैरे असं तसं बघायला गेलं तर एकदम नॅचरल असा फील आहे. पण मला तरी खूप आवडले. तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जास्त डार्क कलर घेतला नाहीये, लाईट कलर घेतलाय, पण क्रोम नेल्स करायचा ट्राय केलेला आहे. तर हे बघा असे आहेत माझे नवीन नेल्स. आणि पैसे मी आता सुट्टे करून घेतले त्यांच्याकडनं, कारण की इथे टिप द्यायची पद्धत आहे. बाईने मला किती दिले काय कळे ना मला, पैसे कमी दिले का काय घाई घाईमध्ये. एनिवेज वीस इथे पैसे आहेत माझ्या हातामध्ये, वीस चाळीस साठ. ओके हां, मी क्रेडिट कार्डने पैसे दिले पण टिप मी कॅशमध्ये दिली, कारण की ज्या टेक्निशियननी आपले नेल्स केलेले असतात ना डायरेक्ट त्यांच्याच हातात टिप देते मी. म्हणजे कसं आपल्या समोरच, म्हणजे ते पण खुश आपण पण खुश की ज्यांनी एवढं चांगलं केलं आपल्याला, सगळी ट्रीटमेंट चांगली दिली, तर त्यांना चांगले पैसे द्यायलाच पाहिजेत. आधी कसं होतं की मी असं नेल्स वगैरे केले ना की मला वाटायचं की चेतनला कसे वाटतात बघूया, पण आता मला असं वाटतं की सियानाला कसे वाटतात ते बघूया, कारण की सियाना जरा जास्त असं तिचा गर्ली रिस्पॉन्स असतो आणि तिला अशा सगळ्या गोष्टी आवडतात. आणि नेहमी मी जेल नेल्स करते, यावेळेस मी हे वाले सेमी ॲक्रेलिक नेल्स केलेले आहेत. ती म्हणली की ॲक्रेलिक नेल्स आधी करायचे सगळेजण, पण ते एवढे चांगले नाही आहेत हातासाठी, आपल्या बोटांसाठी, आणि जास्त दिवस जर का तुम्ही ते ठेवले तर ते चांगले नसतात. सो आता हायब्रिड जेल असं काहीतरी आलेलं आहे ज्याच्यामध्ये पार्शल I I think ते ॲक्रेलिक सारखे वर्क होतं वाटतं, मला माहिती नाही. मी म्हटलं तुला जे बेस्ट वाटेल ते तू कर, मला फक्त जास्तीत जास्त दिवस राहील असं काहीतरी करून दे, एक तीन आठवडे तरी मिनिमम. सो तिने चांगलं करून दिलं. आणि आता माझी इथे ना नेल टेक्निशियन ठरलेली आहे, सो जेव्हा पण मी अपॉइंटमेंट बुक करते तेव्हा मी त्याच टेक्निशियनकडे अपॉइंटमेंट बुक करते, तिला जेव्हा टाइम असतो त्याच्यानुसारच बुक करते, कारण की कसं ती फ्लेक्झिबल आहे, ती मला असं व्यवस्थित सगळं हे करते, म्हणजे हवं तसं करून देते वगैरे. सो मी तिच्याचकडे येते. मी आता निघाली आहे आणि मला घरी जाऊन अजूनही पूर्ण बॅग्स वगैरे पॅक करायचे आहेत. तर मी काय केलंय की सगळ्यांचे काय जे काय कपडे वगैरे घेऊन जायचे आहेत तर ते मी एका साईडला काढून ठेवलेले आहेत. आता ते फक्त व्यवस्थित पॅक करायचे आहेत. आम्ही विचार करत होतो की एकाच बॅगेतून सगळ्यांचं साहित्य न्यायचं, म्हणजे आमच्या चौघांचं, आणि सुश्रुतची तर एक सेपरेट बॅग होणारच आहे, पण आमच्या चौघांचं पण सामान एका बॅगेमध्ये येईल का नाही म्हणजे मला शंका वाटते. तर आता घरी जाऊन ते पण सगळं बघायचं आहे आणि प्लस रोड ट्रिपला जाणार आहे. सो विमानाने जायचं असलं की म्हणजे खूप रिस्ट्रिक्शन्स असतात की खाण्यापिण्याचं काही घेऊन जाऊ शकत नाही वगैरे. पण आता कसं की विमानाने नाही जायचं, सिग्नलला थांबली आहे मी ॲक्च्युली. तर मी काय सांगत होते, हां आता विमानाने नाही जायचं, त्यामुळे खाण्यापिण्याच्या भरपूर गोष्टी आम्ही सोबत घेऊन जातो. तर परवा कॉस्कोमधनं मी बरेचसे स्नॅक्स वगैरे घेऊन आलेली आहे. तर ते स्नॅक्स पण मला सगळे बॅगमध्ये वगैरे भरून ठेवायचे. सिग्नल मिळालेला आहे. चला आता मी घरी जाते आणि मग तुमच्यासोबत बोलते. जस्ट मी घरी आलेली आहे आणि कारमध्ये तर मी तुम्हाला नेल्स दाखवलेच होते, पण इथे घरी आल्यावरती असे दिसत आहेत. तर ह्या दोघांचं काहीतरी टाइमपास चालू, खेळत वगैरे होते आणि सियानाचं आता बुक रिडिंग चालू आहे. शौर्य बसलाय. हा, आणि मी जेव्हा तिकडे होते तेव्हा फायनली शौर्याचं ते जिंजरब्रेड हाऊस जे आहे ते सापडलं हो ना. आणि सोफ्याच्या मागे पडला होता बॉक्स. तर मग कुठे पडला होता?
Nine, nine, nine. Right there.
तिकडच्याच की मग तिकडच्या खोलीतल्या सोफ्याच्या,
Nine, nine. Next to that table.
हा टेबल आणि सोफ्याच्या मध्ये पडला होता. तर तिथे हा हम्म तर मग तो दिसलाच नाही आम्हाला.
Yes, correct.
मग नंतर शेवटी दिसला फायनली. मग मी जेव्हा तिकडे नेल अपॉइंटमेंटला होते तर त्यावेळेस यांनी बनवलं आणि शौर्यानी त्यातलं निम्मं खाऊन पण टाकलं. सो चला आता मी बॅग पॅक करते, कारण की एकदा किचनमध्ये कुकिंग करायला लागले तर मग खूप म्हणजे खालीच वेळ जाणार आणि मग नंतर वरचं काम जे आहे ते करायला कंटाळा येणार, म्हणजे बॅग पॅक करणं वगैरे. सो मी काय विचार केला की पहिल्यांदा बॅग पॅक करून घेते आणि मग नंतर किचन बॅग पॅक करून घेते आणि मग नंतर किचनचं काम म्हणजे कुकिंग वगैरे करते, मग नंतर आम्ही जेवण करू असं सध्या तरी विचार केलाय. चला आत्ता असं वाटत असेल भरपूर वाजलेत, पण आत्ता सव्वा पाच साडेपाच असे झालेले आहेत. तर माझं ना सात वाजेपर्यंत वगैरे असं बॅग पॅक करून होईल आणि मग त्यानंतर स्वयंपाक. मग अशी मी बोललेच होते की मी सगळे कपडे बाहेर व्यवस्थित सेट करून ठेवलेले आहेत. ते इथे पहिल्यांदा दोघांचे पण नाईट ड्रेस ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे स्विमिंग कॉस्ट्युम आणि थर्मल वेअर ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे सियानाच्या ह्या पॅन्ट्स आहेत, इथे शौर्यच्या पॅन्ट्स आहेत, इथे सियानाचे टी शर्ट ठेवले आहेत आणि इथे शौर्यचे टी शर्ट ठेवलेले आहेत आणि इथे पुलोवर सियानाचा, शौर्यचा पुलोवर, असे सगळं ठेवलेलं आहे व्यवस्थित. आता हे सगळं बॅगमध्ये भरून घेणार आहे. गुड मॉर्निंग. आज आहे दुसरा दिवस आणि काल मी मुलांची बॅग पॅक वगैरे केली तर ते सगळं तुम्ही बघितलंच आणि त्याच्यानंतर आमची सुद्धा बॅग वगैरे पॅक करून घेतली. पण माझं कसं लास्ट मिनिटच्या गोष्टी राहिल्या होत्या, जसं की स्किन केअर.
तर आज सकाळी उठल्यावरती आत्ता आवरून घेतलेलं आहे, कारण की skin care is very important for me. मला दिवसभर असं वाटत राहतं काहीतरी चुकलंय, काहीतरी चुकलंय. सो त्यामुळे ते सगळं सामान माझं काल रात्री ठेवायचं राहिलं होतं. आता सगळं पॅक करून घेतलेलं आहे. स्किन केअर किंवा थोडेफार इयरिंग्ज वेगळे वेगळे घेतलेत. ज्वेलरीमध्ये मी जास्त काही वेअर करतच नाही, तुम्हाला माहितीच आहे. केले तर फक्त वेगवेगळे इयरिंग्स. आणि त्याच्यानंतर थोडंसं मेकअपचं काय काय घेतलेलं आहे. I don't know आपण जिथे जाणार आहे तिथे कितपत मेकअप वेकअप यूज होईल, थंडी असेल, बर्फ असेल का ऊन असेल, I have no idea, कारण की तिथे वेदर फार चेंज होत राहतं आणि आत्ताच्या मंथमध्ये तर खूप जास्त चेंज होतं. तर त्यामुळे आता तिथे जाऊनच कळेल. इथेच खाली बॅग आहे, हे बघा, बॅग पॅक केली आहे, पण आता अजूनही खाली नेऊन ठेवायची आहे. रूममध्ये सगळा पसारा झालेला आहे, बट आता बॅग पहिले खाली घेऊन जाणार आणि मग नंतर रूमचा सगळा जो पसारा आहे तो सगळा क्लीन करणार आहे. आणि आता फ्रेश मी स्किन केअर केलं आहे तर स्किन किती छान दिसते, पण तरीसुद्धा आपल्याला कुठे बाहेर जायचं म्हटलं की पिंपल तर आलेच पाहिजेत. सो दोन तीन असे पिंपल आले, एक इथे, एक इथे, एक इथे आणि एक इथे, बट that's okay. जसं मी म्हणलं, मुलांची आम्ही एक बॅग केलेली आहे आणि आमची एक बॅग केलेली आहे. सो आमच्या दोन बॅग आणि सुश्रुतची एक बॅग, अशा आमच्या एकूण तीन बॅग झालेल्या आहेत. आता सकाळी सकाळी मुलं उठलेत आणि बाहेर एवढी थंडी आहे आणि आता त्यांना जसं म्हणजे थोडंफार आवरलंय, नाही तर जास्त काही आवरायचं पण नाही आहे, कारण की रोड ट्रिपच आहे आणि भरपूर आम्हाला प्रवाससुद्धा करायचा आहे.
आणि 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 मी लास वेगस जातोय.
हां, नाही, ॲरिझोना चाललो आपण.
Why? No, we go to Las
बर बर लास Vegas,
बरोबर, लास्ट Vegas
Vegas.
बर बर आम्ही लास वेगसला चाललेलो आहोत.
जाऊ दे बाबा.
ओके. खाण्यापिण्याची बॅग ना ऑलरेडी चेतननी कारमध्ये ठेवली आहे, सो आता मला नाही दाखवता येणार. तर ही आहे मोठी बॅग जी तुम्ही आत्ता वरती पाहिलीच मी भरत होते, ती वाली ही बॅग आहे. त्यानंतर ही छोटी वाली बॅग आहे. ही सिया शौर्याची बॅकपॅक आहे. ही खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की ह्याच्यामध्ये सगळे कलरिंग म्हणजे आर्ट्स क्राफ्टच्या वस्तू आहेत, बुक्स आहेत रिडिंगसाठी, टॉईज आहेत, शौर्याच्या कार्स आहेत, लेगोज आहेत. So that is very important, कारण की आम्ही आता कुठे पण जातो आम्हाला या सगळ्या गोष्टी घेऊन ट्रॅव्हल कराव्या लागतात, नाही तर मग मुलांचा वेळ व्यवस्थित जात नाही आणि ते दोघं पण मोबाईल किंवा काही आयपॅड वगैरे वापरत नाही. सो त्यामुळं काय होतं, थोडंसं अवघड जातं. हे सगळं बॅग पॅक करून झालेले आहे. बाहेर वेदर असं आहे आणि आता वाजलेले आहेत साडेसात. ॲक्च्युली आम्ही सुश्रुतची वाट बघतोय, कारण की त्याची मीटिंग चालू आहे आणि त्या तिकडच्या टाइम झोनप्रमाणे मीटिंग चालू आहे, म्हणजे शिकागोच्या टाइम झोनप्रमाणे. त्यामुळे मग आता एवढं सकाळी सकाळी त्याची मीटिंग चालू आहे. ती मीटिंग झाली की मग आम्ही निघणार आहोत. आणि आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आणि मी कंटिन्यू करेन video, पण तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आजचा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.